PANDHARPURमध्ये धनगर समाजाच्या आरक्षणासाठी एका उपोषणकर्त्याचं आमरण उपोषण सध्या सुरू आहे. या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. माजी खासदार राजू शेट्टी यांनी उपोषणकर्त्याची भेट घेतली आहे. आम्ही कुठल्याही आंदोलनामध्ये सहभागी असतो, मग ते मराठा समाजाचं आंदोलन असो किंवा धनगर समाजाचं आंदोलन असो. गेल्या अनेक वर्षांपासून धनगर समाजाची एस टी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी आहे. प्रत्येक सरकारनं धनगर समाजाच्या आरक्षणाविषयी फसवणूकच केली आहे. सरकारनं तातडीनं लक्ष घालावं. उपोषणकर्त्याची तब्येत आता खालावली आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिली आहे.
गेल्या अनेक वर्षापासून धनगर समाजाची एस टीमधली आरक्षणाची मागणी आहे आणि सातत्यानं या मागणीकडं सरकारनं कानाडोळा केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये जेवढी सरकार आली त्या प्रत्येक सरकारनं फसवणूकच केलेली आहे. माजी मंत्री अण्णासाहेब डांगे यांनी तर एकदा डोकं फोडून घेतलं होतं प पंढरपुरातच येऊन, पण तरीसुद्धा सरकारला दया आली नाही. मी खासदार असताना लोकसभेमध्ये हा मुद्दा उपस्थित केलेला होता. त्यावेळी मला केंद्र सरकारकडून असं उत्तर आलेलं होतं की कुठल्या जातीमध्ये कुठल्या समाजाचा समावेश करायचा हे राज्य राज्य सरकारनं ठरवायचं असतं आणि त्याला केंद्र सरकार फक्त मान्यता देतं. उदाहरणार्थ मध्य प्रदेशमध्ये धोबी समाज हा मागासवर्गीय समाज याच्यामध्ये समावेश केला जातो, कारण त्या राज्यातल्या सरकारनं तसा निर्णय घेतलेला होता. म्हणजेच पुन्हा केंद्र सरकारनं राज्य सरकारकडंच चेंडू टोलवलेला होता. राज्य सरकारकडून मात्र तसा प्रतिसाद मिळत नाही, आधीच्या सरकारकडूनही आणि आत्ताच्या सरकारकडूनही नाही. खरं तर धनगड ही जमात अस्तित्वात नसताना केवळ व्याकरणात्मक चुका किंवा भाषांतरामध्ये झालेल्या चुका याचा जर का धनगर समाजाला इतका फटका बसत असेल तर ही खरोखर सरकारनं त्याचा विचार करायला पाहिजे. परंतु आश्वासनाशिवाय धनगर समाजाच्या पदरामध्ये काही पडलेलं नाही. दोन हजार तेराला बारामतीला जे आंदोलन झालं त्याचाही मी साक्षीदार आहे. त्याही वेळा मोठ्या स संख्येनं धनगर समाज रस्त्यावर आलेला होता, उपोषण चालू होतं आणि त्याही वेळा फडणवीस साहेबांनी सरकार बदललं तर पहिल्याच कॅबिनेटमध्ये हा निर्णय घेऊ असं सांगितलं होतं, त्यालाही आता दहा वर्ष होऊन गेली. त्याच्यानंतर अनेक वेळा आश्वासनं दिली, त्याच्या आधीसुद्धा अनेकांनी आश्वासनं दिली, परंतु दुर्दैवानं धनगर समाजाच्या पदरात उपेक्षा पडलेली आहे आणि त्यामुळं ही त्यांची मागणी न्याय्य आहे, घटना घटनेला अनुसरण आहे आणि म्हणून या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी म्हणून मी इथं आलेलो आहे.
आज चौथा दिवस आहे, उपोषणकर्त्यांची तब्येत खालावते, मात्र कोणताही संपर्क राज्य सरकारकडून होत नाही.
खरं तर सरकारनं तातडीनं लक्ष घातलं पाहिजे, कारण आता उपोषणकर्त्यांची तब्येत खालावत चाललेली आहे. शुगर अगदी पासष्ट अडुसष्टपर्यंत खाली आलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला तर सरकारला अनेक समस्यांना तोंड द्यावं लागेल. तेव्हा सरकारनं गळ्यापर्यंत येऊपर्यंत वाट बघायचं असा उपद्व्याप न करता किंवा दुर्लक्ष न करता तातडीनं पावलं उचलावीत आणि आपला प्रतिनिधी पाठवून उपोषणकर्त्यांच्याबरोबर चर्चा करावी आणि त्यांचं समाधान करावं, हीच आमची मागणी आहे.
आपण आता म्हणालात की.